ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
350 वर्षांपूर्वी असाच एक वकलेला आत्मा गुजरातवरून महाराष्ट्रावर चाल करून आला होता. त्या वकवलेल्या आत्म्याचे पुढे काय झाले हे कदाचित मोदींना माहीत नसेल, तर ते त्यांनी माहीत करून घ्यावे. उद्धव ठाकरे यांनी वकलेल्या आत्म्याची नेमकी उपमा कोणाला दिली आहे ते उद्धव ठाकरे यांच्याच शब्दातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
महाराष्ट्राची परंपरा ही शूरांना वंदन करण्याची आहे, म्हणून ते जे आहे ना शूरा मी वंदिले, आज भाजपचं जे चाललंय ते चोरा मी वंदिले असं चाललेलं आहे. सगळ्या चोरांना ते वंदन करतायत. आणि कदाचित मोदीजींना माहिती असेल किंवा नसेल, पण असाच एक वखवकलेला आत्मा 300-350 वर्षापूर्वी गुजरातमध्ये जन्मलेला दाहोदमध्ये तो आया आग्रा महाराष्ट्रावरती आलेला चालून. कोण कशासाठी आलेला? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य चुरडून टाकण्यासाठी तो आला होता. महाराष्ट्र गिळायला आला होता. अहो 27 वर्ष औरंगजेब आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला, त्यांनी परत कधी आग्रा बघितलाच नाही. इकडेच नुसता त्याचा आत्मा अजूनही भटकत असेल कुठेतरी, अजूनही भटकत असेल. ही अशी वखवख एवढी बरी नाही. त्या एका लोकांनी तुमच्यावरती विश्वास टाकला. म्हणजे पवार साहेबांनी काय केलं? मी तर दर सभेमध्ये विचारतो ग्रामीण भागामध्ये, मला इथे कल्पना नाही कारण आता पुणे सुद्धा असं वेडंवाकडं वाढलेलं आहे. ग्रामीण भाग कधी संपतो आणि शहरी भाग कधी संपतो, ग्रामीण कधी सुरू होतो मला कल्पना नाही इकडे, कारण बऱ्याच वर्षानंतर पुण्यात सभा घेतोय, त्याच्यामुळे मला माहित नाही इकडे काही शेतकरी आले असतील किंवा नसतील. आलेत का? नाही, खरंच आलेत? कारण मी दर सभेत विचारतो की पवार साहेबांनी त्यावेळेला केंद्रीय कृषी मंत्री असताना पहिल्या प्रथम देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं होतं आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झालो, माझ्या सोबत सगळे महाविकास आघाडीचे आपले नाना तेव्हा अध्यक्ष होते, थोरात साहेब महसूल मंत्री होते, देशमुख साहेब गृहमंत्री होते, हे आता तिकडे जे गेलेत ते अर्थमंत्री होते. आणि कोणी न मागता महाविकास आघाडीच्या सरकारने शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंतची पीक कर्जाची जी रक्कम होती ती त्यातनं त्या आम्ही तुम्हाला मुक्त केलं होतं.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.